पंढरपूर तालुक्यातील अवैध व्यावसायिकांचे कंबरडे मोडणार, I P S अधिकारी प्रशांत डगळे यांचा इशारा. पंढरपूर शहर व तालुक्यातील अवैध धंद्यांबाबत अनेक दिवसांपासून तक्रारी समोर येत आहेत. त्यावर कारवाई करताना कोणतीही हयगय केली जाणार नाही, असं पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी व I P S Prashant Dagale यांनी सांगितलंय. तसेच पंढरपूर शहरातील दुहेरी हत्याकांडाबाबत मोठी माहिती देत येणाऱ्या काळात सर्व गोष्टी लक्ष देत योग्य कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलंय. वाळू माफिया, अवैध दारू, दहशत, दादागिरी, गुंडागर्दी करणाऱ्यांवर तडीपार, मोक्का यांसारखी मोठी कारवाई करणार असल्याचं सांगतानाच पहा काय म्हणतात I P S अधिकारी प्रशांत डगळे.
नक्कीच आम्ही आता जी कारवाई केली सांगोल्यामध्ये, अवैधरित्या जुगार व दारू विक्री या हॉटेल मटन भाकरी जे की सोनंद स्थित सांगोला ता तालुक्यामध्ये हे गाव आहे. हा जो लोक या जुगाराकडे व जो अवैधरित्या दारू विक्री व कन्झम्पशनकडे जो कल आहे त्याचेच बरगडं मोडण्यासाठी आम्ही ही कारवाई केलेली. ही कारवाईमध्ये बरेचसे आम्ही व्यक्ती आमच्या ताब्यात घेतलेले, त्या व्यक्तींसोबत तेथे स्थित असलेले जे काही फर्निचर्स आहेत, फर्निचर्स म्हणजे काय तर जुगारामध्ये वापरले जाणारे टेबल्स, ज्यामध्ये वरती कपडा लावून त्याच्यावरती रेषा किंवा आकडेवारी करून त्याच्यामध्ये ते खेळ खेळले जातात. अंदर बाहेरसारखा एक जुगाराचा जो खेळ आहे तो तिथे खेळला जात होता. त्याचबरोबर कॅसिनो चेअर्स, त्याचबरोबर उच्च दर्जाचे कॅसिनो कॉईन्स, एक पेटीमध्ये जवळपास एक शंभर कॉईन्स च्या वर असतात आणि एका पेटीच्या कॉईन्सची किंमतही पन्नास हजाराहून जास्त असते. असे कॉईन्सही आपण त्यातून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये जे काही लोक त्यात आहेत त्यांची चौकशी चालू आहे. कुठल्या कुठल्या पद्धतीचे त्यांनी त्या ठिकाणी पैशांची उलाढाल उलाढाल केलेली. त्याचबरोबर तेथे आम्ही सोळा लाखच्या वरती आम्ही कॅश ही जप्त केलेली. त्याचबरोबर फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्स जे की ह्याच जुगाराच्या ट्रान्झॅक्शनचा भाग आहे, जे आम्हाला कॅश सापडली, काही कॅश ही त्या व्हेकल्समध्येही उपलब्ध होती, तेथूनही आम्ही ती कॅश सर्च करून ती सीज केलेली आहे. त्यामुळे हे जे काही vehicles, two wheelers along with their mobile phones आणि तेथील जे फर्निचर आहे ह्या सगळ्यांचं आम्ही एकंदरीत जप्ती दाखवलेली आहे आणि त्या अनुषंगाने ही कारवाई नक्कीच मोठी होती. अशीच कारवाई आम्ही पुढेही करत राहू. जसं आपण सांगितलं, पंढरपूर किंवा इतर सोलापूर ग्रामीण भागामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे काही अवैध धंदे चालू आहेत हे चालू आहेत ते नजरेआडच चालू आहेत की कुठेतरी कुठल्या हॉटेलच्या मागे लपून छपून हे जेही धंदे चालू आहेत त्यांच्यावरती नक्कीच आम्ही त्यांचा जो बरगडा मोडण्याचं जे काम आहे ते आम्ही नक्कीच करणार आहोत. आणि त्यासाठी कुठलीही माहिती मी ह्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमाने आपल्या इथल्या नागरिकांना व आपल्या ग्रामस्थांना सर्वांना मी एक एक त्यांना विनंती आहे माझ्याकडून की त्यांना अशी कुठलीही माहिती जर कुठे मिळाली, त्वरितच आमच्या S D P O Pandharpur, माझा नंबर वेबसाईटवरती नक्कीच आहे, तुम्ही मला सरळ कॉन्टॅक्ट जरी केला, माहिती जरी प्रदान केली, त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई होईल याची निश्चितता तुम्ही माझ्याकडून येथे घ्या. आता जे रेतीचा जो विषय काढला तुम्ही, तर रेतीच्या संदर्भात बऱ्याचशा मोर दॅन फिफ्टी, फक्त पंढरपूर सब डिव्हिजनची गोष्ट करत आहे आपण, व्यक्तींना तडीपारीचा प्रस्ताव पाठवून ते मंजुरी घेऊन त्यांना तडीपारही केलेला आहे. तडीपारी is like long term solution की बाबा एक दोन वर्षासाठी व्यक्ती इथून बाहेर जातो. तर त्याचबरोबर आपण जे रेग्युलर कारवाई जे करतो, त्याचबरोबर जे मी आता सांगितलं, जे इन्फॉर्मंट्स असतात, इंटेलिजन्स सोर्सेस असतात, त्यातून जेही काही मिळती मिळते आम्ही तिथे जाऊन ते कारवाई करतोच. ज्याच्याने काय होते, एक आपल्या पोलिसांची व प्रशासनाची दहशत निर्माण होते, जेणेकरून कठोरातली कठोर कारवाई केली जाईल ह्या गुन्हेगारांवरती, जे अवैधरित्या दारू विकणी विक्री करणारे हे व्यक्ती असू शकतात किंबहुना जे रेती चोर आहेत तेही असू शकतात, त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई. आता तडीपारीचा आम्ही कारवाई करत आहोत, त्याच्या पलीकडे जाऊन एम पी डी ए, मकोका सारखे ऑर्गनाइज्ड जे ग्रुप्स असतात त्यांच्यावरती बंधन लावण्यासाठी जे काही ॲक्ट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत किंवा वापर करून आम आम्ही कठोरातली कठोर त्यांच्यावरती कारवाई करणार जरूर.
मागील काही
सो आमची प्रत्येक पोलीस स्टेशनला एक अशी टीम संघटित असते. नक्कीच काही माहिती आहे जी आम्ही तुम्हाला सद्यस्थितीत देऊ शकणार नाही ती for confidential reasons, but otherwise we have establish team. आमचे टीम्स तयार आहेत. S D P O Pandharpur along with Solapur ग्रामीण वेगवेगळ्या पद्धतीच्या टीम्स बनवलेल्या आहेत. हे टीम्स चेक्स अँड बॅलन्सेसही काम करतात आणि माहिती गोळा करण्याचेही काम करतात.
पण.